आले बीज प्रक्रियासाठी पन्नास लिटर पाणी, पन्नास एम एल त्याच्यामध्ये क्लोरोपायरोफॉस. क्लोरोपायरोफॉस कीटकनाशकाऐवजी तुम्ही क्युनॉलफॉस घेऊ शकता. यू पी एलचं साप कार्बोडायझेम प्लस मेंकोजेप असलेलं बुरशीनाशक आपण कुठलंही एक कार्बोडायझेम प्लस ब मेंकोजेप असलेलं कुठलंही कॉम्बिनेशनचं कुठल्याही कंपनीचं बुरशीनाशक आपण घेऊ शकतो. पन्नास लिटर पाण्याला पन्नास ग्रॅम बुरशीनाशक, पन्नास एम एल क्लोरोपायरोफॉस.
वारून टाकलं शेवाळं. झाला असेल मग ते बारीक.
पाण्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक व्यवस्थित डायल्यूट करून घ्या.
हा, झाला असेल मग.
त्याचबरोबर आले बीज प्रक्रिया करत असताना एक ते दोन मिनटंपर्यंत जे आहे तर आलेचे बीज त्यामध्ये सीड्स असे डुबवून ठेवा आणि डुबवून ठेवल्याच्या नंतर झाडाखाली त्याची थप्पी मारा. लागवडीच्या वेळेस पुन्हा एकदा बीज प्रक्रिया ही करून घ्यावी, कारण की एक तीस ते पस्तीस दिवस आता हे बुरशी बीज सीड्स झाडाखाली राहील, त्याच्यामुळे त्याला बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून यासाठी प्रिव्हेंटिव्ह हे आपलं ट्रीटमेंट आहे. बस करू.